जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आपल्या इन्फिनिटी चॅनलवर खूप स्वागत आहे. अ, तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ घेऊन आली आहे, तर पेपर कसा सोडवायचा, ठीक आहे. नुसता अभ्यास करून आणि रट्टा मिळवून काही होत नाही, तर मार्क्स कसे मिळाले पाहिजे, ठीक आहे, तर त्याच्यावर आपण बघूयात आज, ठीक आहे. सो लगेचच आपण स्टार्ट करूयात, ठीक आहे. तर पहिलं बघा, जर पोलीस भरतीचा स्टडी प्लॅन काय असतो त्याच्यावर पहिला आपण बघूया, ठीक आहे. पोलीस भरतीचा अभ्यास काय असतो, तर पहिला पॉइंट आहे जो म्हणजे काय, तर सिलेबस पाठ करायचा आहे तुम्हाला, ठीक आहे. सिलेबस कोणता आहे तुम्हाला, म्हणजे त्याच्यामध्ये विषय कोणते आहेत, तर मराठी विषय आहे तुम्हाला, अंकगणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इंग्लिश आहे आणि जी के आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, विज्ञान, ठीक आहे, समाजशास्त्र असे विषय आहेत त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि, अ, जो काही म्हणजे सिलेबस आहे त्याच्यामध्ये म्हणजे विषय जर तुम्ही बघितलं तर त्या विषयामध्ये पण तुम्हाला टाईप असतात. समजा तुम्ही अंकगणित घेतलं त्याच्यामध्ये संख्या असतात, मग त्या संख्या टॉपिकमध्ये पण काही टाईप असतात. शेकडेवारी घेतलं, सरळ व्याज घेतलं, ठीक आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर टाईप असतात. जसं की रिझनिंगचा तुम्ही एखादा विषय घेतला, रिझनिंगमध्ये घड्याळ झाला, दिनदर्शिका झालं, नातेसंबंध झालं, अ, किंवा त्याच्यानंतरला दिशा ज्ञान, ठीक आहे, अशा काही ज्या गोष्टी आहेत, अ, बैठक व्यवस्था, सिटिंग अरेंजमेंट, तर त्याच्यामध्ये पण पार्ट बनवलेले असतात, प्रकार बनवलेले असतात, ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर जो आहे बुक लिस्ट. बुक लिस्ट म्हणजे काय, अ, एक one subject one book fix करणे, म्हणजे काय, तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टला तुम्हाला विषय किती आहेत, आता अंकगणित झालं त्याच्यासाठी फक्त एकच बुक रेफर करा, रिझनिंग आहे त्यासाठी एकच बुक घ्या, ठीक आहे, मराठी व्याकरण असेल एकच बुक घ्या, ठीक आहे, तुम्हाला फक्त एकच बुक घ्यायचं आहे, जास्त बुकची गर्दी करायची नाहीये, आणि काय एकच बुक तुम्हाला जो आहे फिक्स करायचं, ठीक आहे. अ, म्हणजे मराठीसाठी बाळासाहेब शिंदे जर तुम्ही घेतलं, गणितासाठी वेगळं जर तुम्ही घेतलं, ठीक आहे, बुक, तर ते तुम्ही रेफर करू शकता, कारण की आपण एम पी एस सीचा अभ्यास करत नाही, कारण एम पी एस सी साठी भरपूर पुस्तकं लागतात. तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास करायचे त्याच्यासाठी तुम्हाला बरोबर अभ्यास करायचे, सगळे टॉपिक माहित पाहिजे, प्रकार माहित पाहिजे, ठीक आहे, बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे, ठीक आहे. तर तुम्हाला एवढंच करायचंय की, अ, पुस्तकांचं काहीच तुम्हाला हे करायचं नाही, म्हणजे जास्त पुस्तक रीड करायचेच नाहीये, तुम्हाला एकच पुस्तक घ्यायचंय. आपण म्हणतो ना की शंभर पुस्तकं आपण घेतो आणि ते शंभर पुस्तकं वाचत बसतो, आणि जेव्हा रिव्हिजन करताना आपल्याला त्यातलं काहीच समजत नाही. म्हणजेच काय की एक पुस्तक आपण काय करायचे, शंभर वेळा वाचायचे. जर आपण शंभर पुस्तकं वाचत बसलो तर तो आपला टाइम पास आहे तो आपला निव्वळ, ठीक आहे. सो काय करायचं आपल्याला की एक पुस्तक तुम्हाला शंभर वेळा वाचायचे, ते शंभर पुस्तक तुम्हाला शंभर वेळा नाही वाचायचे, एकच पुस्तक तुम्हाला शंभर वेळा वाचायचे. याने काय होणार, जेव्हा तुम्ही एकच पुस्तक जेव्हा तुम्ही तेवढ्या वेळा वाचणार, ठीक आहे, तेव्हा तुम्ही त्या पुस्तकाला ओळखणार, त्या पुस्तकामध्ये काय आहे, कसे टाईप आहेत, काय लॉजिक आहेत, कुठल्या ट्रिक्स आहेत, त्या तुम्हाला माहीत पडतील, ठीक आहे, तुमच्या पाठ होतील त्या ट्रिक्स, ठीक आहे. असं तुम्हाला अभ्यास करायचे. म्हणजे एवढ्या सगळ्यांची तुम्ही जर प्रॅक्टिस केली तेव्हा तुम्हाला काय होणार की कोणत्या टाळ्याला कोणती चावी लावणार हे तुम्हाला माहित पाहिजे. समोर तुमच्याकडे चावीचा गठ्ठा आणि टाळा आहे, पण तेव्हा तुम्ही जेवढ्या चाव्यांच्या गड्ड्यांमधून जर ती चावी तुम्ही ओळखू शकला नाही ही चावी कोणत्या टाळ्याला लागणार, तर तुम्ही कसं हे करणार. त्यासाठी तुम्हाला काय इम्पॉर्टंट आहे की लॉजिक कोणतं लागणार हे तुम्हाला माहित पाहिजे, आणि हे तुम्हाला प्रॅक्टिस मधून होणार, ठीक आहे. ह्या बेसिक गोष्टी आहेत.
आणि त्यानंतर आहे मॅक्झिमम बुक आणि मॅक्झिमम रिव्हिजन. तुम्हाला काय करायचं, sorry minimum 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 book तुम्हाला बघायचे, ठीक आहे, म्हणजे एकदम लिमिटेड पुस्तकं आणि त्याच्यामधून तुम्हाला मॅक्झिमम रिव्हिजन तुम्हाला करायचे आहे. तुमची जी काय एमसीक्यूज असतील ते एमसीक्यूजचा तुम्हाला प्रॅक्टिस करायचे, म्हणजे पूर्ण टॉपिक वाईज एमसीक्यूज असतील. जेव्हा तुमचे टॉपिक वाईज एमसीक्यूज झाली तेव्हा तुम्हाला मिक्स एमसीक्यू म्हणजे आपलं जे असतात ना मिक्स एमसीक्यू वळायचे, ठीक आहे, मिक्स एमसीक्यू वर. त्याच्यानंतर तुमची पीवायक्यू असेल त्याच्यावर जा, मग टेस्ट सिरीज वर जा, पीडीएफ सॉल्व्ह करा, ठीक आहे, म्हणजे पूर्ण पायऱ्यानुसार करा, स्टेप बाय स्टेप करत जावा सगळं आणि मग नंतरला नोट्स यूज करा. त्यानंतरचा पॉइंट आहे रिव्हिजन, ठीक आहे, sorry prevision, previous year question पाहणे. म्हणजे काय, प्रिव्हियस तुम्ही बघा दोन हजार अठरा पासून दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस म्हणजे एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सहा वर्षापर्यंतच्या जे काही क्वेश्चन पेपर असतील त्यांचे तुम्हाला काय करायचे, प्रॅक्टिस करायचे, ठीक आहे. त्यानंतर आहे तुम्हाला पेपर सोडवणे आणि प्लस टाइम मॅनेजमेंट. जेव्हा तुम्ही एखादा टॉपिक घेणार, एखादा विषय तुम्ही घेतला, गणितामधला मी आता चक्रवाढ व्याज टॉपिक पूर्ण केलेला आहे. चक्रवाढ व्याजवर मी पूर्ण जे काही एमसीक्यू आहे, ठीक आहे, त्याच टॉपिकवर ते टर्म एक म्हणजे सॉल्व्ह केले एमसीक्यू. ते एमसीक्यू सॉल्व्ह केल्यानंतर मी मिक्स मला जेव्हा म्हणजे सगळे टॉपिक वाईज मी एमसीक्यू केले त्याच्यानंतर मला कॉन्फिडन्स आला, मी मिक्स एमसीक्यू चालू केले. मिक्स एमसीक्यू केला मग तर मला सगळंच यायला लागलं. मग मी काय केले, पीवायक्यू सॉल्व्ह केले, पीवायक्यू सॉल्व्ह केले मग तर मला समजलं की नाही मी सगळे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करू शकतो. मग मी घेतली टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज घेतली, नवीन नवीन क्वेश्चन आले ते सॉल्व्ह केले मी. त्याच्यानंतर मग मी फाय फाईल घेतला पीडीएफ, त्या सॉल्व्ह केला. शंभर पैकी मी ऐंशी तरी क्वेश्चन सॉल्व्ह करू शकते, वीस माझे राहतील जे मला येत नसतील, ठीक आहे. तर ते वीस मला का नाही आली, त्या वीस ची परत तुम्हाला प्रॅक्टिस करायची, ठीक आहे. अशाने काय होणार की तुमची तुमची ग्रोथ होणार लवकर, ठीक आहे. आणि मग एवढं सगळं तुमचं करून झालं म्हणजे तुम्ही पेपर सोडवणार आणि ते पण टाइम लावून, ठीक आहे. त्याच्याने काय होणार, तुमचा टाइम मॅनेजमेंट होईल, ठीक आहे. आता पुढचा एक गोष्ट आहे त्या म्हणजे ट्रिक्स, ठीक आहे. आता अभ्यासाच्या जीवावर, आता हा टॉपिक तुम्हाला एकदम लक्षात घ्यायचा, ठीक आहे. बघा नव्याण्णव लोक काय करतात, नव्याण्णव पर्सेंट लोक काय करतात, अभ्यासाच्या जीवावर आणि ट्रिक्सच्या जीवावर पेपर सॉल्व्ह करतात, बरोबर. काय नव्याण्णव टक्के जे लोक आहेत, बरोबर, नव्याण्णव टक्के जे लोक आहेत ते काय करतात, अभ्यासाच्या जीवावर आणि ट्रिक्सच्या जीवावर, या दोघांच्या जीवावर पूर्ण पेपर जो आहे तो सॉल्व्ह करतात. ह्याला काय म्हणतात, मूर्खपणा बोलतात, ठीक आहे. हे तुम्हाला करायचंय का? अजिबात नाही करायचंय. तुम्हाला कधीच अभ्यासाच्या जीवावर आणि ट्रिक्सच्या जीवावर पेपर सॉल्व्ह करायचा नाहीये. असं केलं तर नव्याण्णव टक्के तुम्ही फेल होणार. मग तुम्हाला काय करायचंय त्या लक्षात घ्या गोष्टी. तर स्मार्ट वर्क करून प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे. काय तुम्हाला स्मार्ट स्ट्रॅटेजी यूज करायचे, स्मार्ट वर्क करायचे आणि त्या स्मार्ट वर्क करून तुम्हाला जे काही क्वेश्चन असेल ते सॉल्व्ह करायचे, ठीक आहे. त्यानंतर येतं लॉजिक लावून. एखादं गणित आहे तुम्हाला, त्याचं लॉजिक तुम्हाला लावायचंय, लॉजिक लावून क्वेश्चन सॉल्व्ह करा.
प्रॅक्टिस तर आपण भरपूर केले एमसीक्यू ची, आम्ही टेस्ट सिरीज पण घेतले, ती पण सॉल्व्ह केले, फाईल सॉल्व्ह केले, पीवायक्यू सॉल्व्ह केले, ठीक आहे ना. मग ऑब्व्हियसली जर दुसरा क्वेश्चन आला तर आम्ही त्याच्यावर काय लॉजिक लावणार हे तर आम्हाला माहीतच असेल. त्यानंतर ऑप्शन वरून कधी पण क्वेश्चन सॉल्व्ह करा. एक्झामला तुम्हाला काय असतात, चार ऑप्शन असतात, तर त्यावर काय करायचं तुम्हाला ऑप्शननुसार. आता वयवारी आहे, वयवारीचे क्वेश्चन किती हार्ड असतात, हार्ड नसतात, सोपेच असतात, पण काय करतो आपण की त्याच्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला करावं लागतात, बरोबर ना. म्हणजे स्टेप बाय स्टेप करता करता टाइम जातो, उत्तर येतं बरोबर, आमचं प्रश्नाचं उत्तर बरोबर येतंय, पण काय टाइम जास्त खातो प्रश्न. आणि एक्झाममध्ये तुम्हाला प्रश्न काय करायचे, सेकंदामध्ये खेळवायचा असतो, बरोबर ना. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचंय की ऑप्शन वरून कधी पण सॉल्व्ह करत जा. आणि दुसरी गोष्ट मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे ऑप्शन एलिमिनेट करा. चार ऑप्शन तुम्हाला समोर ठेवलेत, चार ऑप्शन समोर ठेवलेत, याच्यामध्ये मला वाटतंय की जे दोन ऑप्शन मला वाटत की जे येतील आणि जे दोन ऑप्शन मला असे वाटतात की ते येणारच नाहीये. समजा हा आणि हा ऑप्शन येणारच नाही, आता राहिले ह्या दोन ऑप्शन, पण या दोन ऑप्शनमध्ये नक्की कोणता ऑप्शन बरोबर आहे हे मला माहित नाही, तर मी ह्या दोघांमध्ये कुठलं पण एक करेक्ट देईन, ठीक आहे. पन्नास टक्के तर आपल्याला ती शक्यता येऊ शकते की हा उत्तर बरोबर असू शकतो, आणि पन्नास टक्के आपण ह्याची सुद्धा खात्री देऊ शकतो की तो चुकीचा सुद्धा येऊ शकतो, ठीक आहे ना. पण जे दोन येणार नाही त्याला सरळ इलिमिनेट करा आणि दोघांपैकी एक कोणाला तरी करून ठेवा, ठीक आहे. क्लिक करा. ह्याच्यामुळे काय होईल की जर इथे जर केलं तर बरोबर सुद्धा येऊ शकतो किंवा हा पण आपला बरोबर येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ऑप्शन इलिमिनेट सुद्धा करू शकता, ठीक आहे. आणि ह्या अभ्यासाच्या जीवावर आणि ट्रिक्सच्या जीवावर कधीच पेपर सॉल्व्ह करू नका. तुम्हाला कधीही स्मार्ट वर्क करून क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, लॉजिक लावायचे तुम्हाला, त्यानंतर ऑप्शननुसार तुम्हाला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आणि ऑप्शन इलिमिनेट सुद्धा तुम्हाला गरज पडेल तिथे तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर म्हणजे, अ, स्टडीचा प्लॅन करा अगोदर, ठीक आहे. अ, सिलेबस काय आहे, टाइम टेबल एखादा बनवा, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जसं मॉर्निंगला तुमचं मी तुम्हाला सांगितलं दहा ते अकरा, एकदम मॉर्निंगला सकाळी, अ, तुम्ही कोणता विषय घेऊ शकता. सकाळी आठला तुम्ही बसलात आठ ते दहा, तर सकाळी तुमचं पाठांतर जास्त किंवा एक चांगलं मन लावून तुम्ही अभ्यास करू शकता, कारण तेव्हा शांतता असते, ठीक आहे ना. सकाळी केलेलं लक्षात राहतं, त्यामुळे तुम्ही जे काही घेऊ शकता म्हणजे सामान्य विज्ञान, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, ठीक आहे, त्याच्यामध्ये जे काही विषय ते तुम्ही मॉर्निंगला ठेवू शकता. त्याच्यानंतर रात्रीचा विषय रात्री घेतलं की रात्री झोप येते, त्यामुळे तेव्हा रिझनिंग किंवा मॅथ्स विषय घ्या. सकाळी मराठी, इंग्लिश असं काय घ्या दुपारच्या टाइमला, ठीक आहे. हे सगळं करून तुम्हाला तुमचा जो पर्सनल टाइम टेबल आहे ते करून पण तुम्हाला जे आपले लाईव्हचे सेशन असतात, बॅचचे सेशन असतात, ठीक आहे, ते सुद्धा अटेंड करायचे, ठीक आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्हाला टाइम टेबल करायचे. जोपर्यंत तुम्ही टाइम टेबल करत नाही तोपर्यंत अभ्यासाला सुरुवात करू नका. टाइम टेबल बनवा अगोदर आणि मग तुम्ही तुमच्या अभ्यासाला सुरुवात करायची, ठीक आहे. आणि जास्त बुक तुम्हाला रेफर नाही करायचे, मिनिमम बुक तुम्हाला रेफर करायचे, त्यातून तुम्हाला मॅक्झिमम तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर करायचे आणि अभ्यास तुमचा कंप्लीट करून घ्यायचे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन सुद्धा तुम्हाला पाहिजेत, किती दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे पीवायक्यू काढा, त्यानंतरला तुम्हाला प्रिव्हियस जेव्हा तुम्ही काढणार, ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, अनालिसिस करायचंय तो पेपर, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते क्वेश्चन येत नाही असे क्वेश्चन्स काढा, दोन दिवस त्या क्वेश्चन्सला द्या आणि ते सॉल्व्ह करा. आणि पेपर कुठली तरी तुम्ही घेणार, टेस्ट सिरीज घेणार किंवा जेव्हा पी वाय क्यू सुद्धा एक तुम्ही क्वेश्चन पेपर म्हणून सॉल्व्ह करा आणि टाइम मॅनेजमेंट करा, टाइम लावा आणि बघा तुम्ही किती वेळात क्वेश्चन सॉल्व्ह करता ते. ठीक आहे, ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ह्या जेव्हा तुम्ही गोष्टी करणार तेव्हा तुम्हाला पेपर कसा सोडवायचा ह्या गोष्टी क्लिअर होतील. ठीक आहे, नुसता रट्टा तुम्हाला मारायचा नाहीये, नुसता अभ्यास करून काहीच होत नाही, तुमचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला दिसायला पाहिजे. आणि हे जर तुम्ही नक्की केलं तर नव्याण्णव टक्के एकशे एक टक्का तुम्हाला या परीक्षेमध्ये यश मिळणार, नक्की तुम्ही पोलीस होऊ शकणार. ठीक आहे, आणि व्हिडिओ जर आवडला असेल ह्या व्हिडिओला शेअर, लाईक, कमेंट नक्की करायचे आणि जर कोणी नवीन आपल्या चॅनलवर असेल त्यांनी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. ठीक आहे, thank you so much, bye.